Ajit Pawar आंच्या Mahayuti तून एक्झिटसाठी चक्रव्यूह आखलं जातंय की काय, अशा जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. Ajit Pawar Mahayuti तून वेगळे होऊन स्वतंत्र लढावे यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेकडून यासाठी आक्रमक रणनीती आखण्यात येत असल्याचंही कळतंय. Ajit Pawar आंनी Mahayuti मधून बाहेर पडून स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी भाजपा आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात असल्याची माहिती कळतीये. जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यामध्ये Ajit Pawar वेगळे झाले तर भाजप आणि शिंदे गटाला अधिकाधिक जागा लढता येतील अशी रणनीती आखली जात असल्याचा दावा सूत्रांनी केलाय. आणि गेल्या काही दिवसांपासून Mahayuti तल्या भाजपा आणि शिवसेना शिंदे गट विरुद्ध Ajit Pawar असा अंतर्गत सामना रंगत असून मतभेद आणखी तीव्र झाल्याचंही सांगण्यात येत आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करण्यासाठी सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत Amol Mitkari, Ajit Pawar गटातले आमदार. अमोलजी, आत्ता आपण ही बातमी ऐकली असेल आणि अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेल्या आहेत. एक रणनीती आखली जाते, चक्रव्यूह आखले जाते की Ajit Pawar जेणेकरून Mahayuti तून बाहेर पडावेत. काय आपलं यावर पहिली प्रतिक्रिया आहे?
अत्यंत दिशाभूल करणारी माहिती आहे. ठीक आहे, शिंदे गटातून आणि भारतीय जनता पार्टीकडून काही लोकांची वादग्रस्त विधानं आली, उदाहरणार्थ नितेश राणे, अनिल बोंडे, संजय गायकवाड. तर त्यावर स्पष्टीकरण त्या त्या ठिकाणी जाऊन अजितदादा देत आहेत की आता आमच्या पक्षाचं जे धोरण आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे.
हम्म
नितेश राणेंनी जे वक्तव्य केलं होतं ते एका धर्माचं भावना दुखावणारं होतं आणि एक राज्यातलं एक प्रमुख म्हणून, एका पक्षाचे पक्ष अध्यक्ष म्हणून त्यांनी ती भूमिका मांडली.
हम्म
त्याच्यामुळे कोणी चक्रव्यूह आखत असेल असं होत नाही. याचा आमचा मानस आहे की Mahayuti मध्ये येणाऱ्या विधानसभा आम्ही चांगल्या चांगल्या जागा मिळवून त्या तिघांनी एकत्र लढलं पाहिजे मित्र पक्षाला सोबत घेऊन.
हम्म
आणि ज्या काही नाराजी असतात किंवा जे काही दिलगिरी असते, शेवटी आमचे आमदार आहेत विधान परिषदेचे संभाजीनगरचे सतीश चव्हाण, त्यांनी पण पत्राद्वारे देवेंद्रजींना त्यांची नाराजी कळवली.
हम्म
त्याच्यामुळे Mahayuti मध्ये कोणी असं विधान करू नये जेणेकरून कोणाच्या भावना दुखवतील, ही आमची भावना आणि पक्षाची भावना आहे. त्यामुळे आम्ही एक्झिट घेऊन काही वेगळं लढू हे काही याच्यामध्ये तथ्य नाही. ह्या फक्त फक्त आणि फक्त चुकीच्या बातम्या आहेत आणि हे माहिती सूत्रांची जी आहे.
अमोलजी, एक मिनिट फक्त. काही दिवसांपूर्वी हिंदुत्वाशी तडजोड नाही असं नितेश राणेंनी म्हटलं. एवढं जेव्हा नितेश राणे बेधडक वक्तव्य करतात तेव्हा पक्षाच्या पाठिंब्याशिवाय एवढं मोठं वक्तव्य होत नाही, ह्याला काय म्हणायचं? आणि तुम्ही सुद्धा अमोलजी अनेक वेळा नाराजी व्यक्त केलेली आहे. शिंदे गटातले आमदार जे वक्तव्य करतात त्याविरोधात तुम्ही उघड प्रतिक्रिया दिलेली होती. तुमची सुद्धा नाराजी नाहीये का?
अगदी तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. जिथे नाराजी असते तिथे आम्ही बोलून दाखवल्या जातं. नितेश राणेंची भूमिका ही भारतीय जनता पार्टीची अधिकृत भूमिका नाही असं चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं होतं. त्यांनी जीप छाटण्याची भाषा ज्यावेळेस राहुल गांधीजींच्या संदर्भात झाली त्यावेळेस ती ती भूमिका शिंदे गटाची अधिकृत नाही असं शिंदे गटाकडून स्पष्टीकरण आलं होतं. त्यामुळे एखादा व्यक्ती कोणी बोलत असेल तर त्यांच्या श्रेष्ठींना समज देणं हे काम आहे. मी माझी नाराजी जी झाली होती ती आम्ही व्यक्त करून दाखवली. अजितदादांना जे काही चुकीचं वाटलं ते त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं. त्यामुळे हे जे काही आहेत आता त्यांना त्यांनी समज दिलेली आहे. आता याच्यानंतर ते बोलणार नाही तशी अपेक्षा धरूया.
बर,
बोललं नाही पाहिजे त्यांनी. जर Mahayuti मध्ये जर आपल्याला एकत्र येऊन परफॉर्मन्स द्यायचा असेल तर त्यांनी बोलूच नाही ना असं वाक्य कुठं कोण्या धर्माबद्दल.
अगदी Mahayuti म्हणून आपण मित्रपक्ष म्हणून निश्चित विचार करता आहात ते आपल्या या प्रतिक्रियेतून दिसलं. मात्र गेल्या काही दिवसामध्ये असंही एक चित्र दिसलं होतं की माझी लाडकी बहीण योजना त्या जागी मुख्यमंत्र्यांचं नाव आपल्या संवाद यात्रेतून वगळण्यात आलेलं होतं. मात्र त्याचवेळी अजितदादांचे फोटो मुख्यमंत्र्यांच्या यात्रेमधून वगळण्यात आलेले होते. मग याला काय म्हणायचं? कारण जनतेमध्ये कुठेतरी एक प्रकारे या संदर्भात चर्चा सुरू असते. अमोलजी,
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हेच त्या योजनेचं नाव आहे, त्यात काही दुमत नाही. काही ठिकाणी ज्या जनसन्मान यात्रा गेल्या तर आपला नेता प्रमोट करायला, आपल्या पक्षाचे नेते फोकस करायला त्या पद्धतीनं काही ठिकाणी बॅनर लागले असतील तर त्यावर आता चर्चा झाली. शंभूराज देसाईंची नाराजी होती, ती नाराजी दूर केली गेली. आता जी जनसन्मान यात्रा सुरू आहे त्यामध्ये सक्त आदेश आहेत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता काही ठिकाणी अजितदादांचे फोटो नव्हते, काही ठिकाणी शिंदे साहेबांचे फोटो नव्हते, तर कोणी नाराज नाही झालं. त्याच्यामुळं याच्यात काही विरोधाभास असण्याचं कारण नाही. त्याच्यात विरोधाभास झालाही असेल तर तो समेट आम्ही घडवून आणलाय.
ठीक, धन्यवाद. तुम्ही झी चोवीस तासकडे ही प्रतिक्रिया दिली. Amol Mitkari आपल्या बरोबर होते आणि त्यांनी एकंदरीत या चर्चांना चर्चांवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र सध्या राजकारणामध्ये या विषयावर बरीच चर्चा सुरू आहे. अजित पवारांच्या Mahayuti तून एक्झिटसाठी काही चक्रव्यूह रणनीती आखली जाते अशा प्रकारच्या या चर्चा आहेत. तेव्हा पवार Mahayuti तून वेगळे होऊन स्वतंत्र लढावेत यासाठी हालचाली सुरू आहेत अशी माहिती खरं तर सूत्रांकडून कळते.
Zee चोवीस तास.